ममता बॅनर्जी इंडिया आघाडीतून आता बाहेर पडलेले आहेत. ममता बॅनर्जी यांनी या संदर्भातील घोषणा देखील केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा देखील ममता बॅनर्जी यांनी केलेली आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू असतानाच इंडिया आघाडीला हा मोठा धक्का मानला जातोय. यानंतर मुंबईमधून सुप्रिया सुळे बोलतायत, थेट पाहूयात.
एकीकडे एक एक पक्ष गळायला सुरुवात झाली का इंडिया आघाडीतला असं म्हणायचं का?
असं नाही, आता भारतीय जनता पक्ष कधी राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याबरोबर शेजारी बसायला तयार नव्हता, हे तुम्ही उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहे. आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी काय लग्न नाही करणार काय म्हणायचे, बिना लग्नाचा राहीन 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 असं काय काय कोणी कोणी बोललेलं आहे.
Ma'am India,
सगळंच क्रेडिट या देशाला ईडीला मिळावं लागलं असेल तर मग रामकृष्ण हरी.
ma'am Mamata Banerjee का, मैम ममता बनर्जी का, मैम ममता बनर्जी का अकेले वेस्ट बंगाल से लड़ना इंडिया अलायंस के लिए वो कितना घातक होगा और उसका बीजेपी के लिए कोई फायदा हो सकता है?
ताई, ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न आहे.
बिलकुल घातक नहीं है, बीजेपी के लिए घाटा ही घाटा है.
ताई, एकीकडे इंडिया आघाडीतनं ममता बॅनर्जी बाहेर पडतायत, दुसरीकडे महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे.
ताई, ईडीच्या अनुषंगाने
महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे का? महाविकास आघाडीतल्या पक्षांची एकजूट आहे?
अर्थातच आहे. आणि दीदींचं पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका, त्या पूर्ण ताकदीने लढतील. काही ठिकाणी अलायन्सेसमध्येही फ्रेंडली फाईट्स असू शकतात, त्याच्यामुळे आमची दडपशाही नाही, आमची लोकशाही आहे.
महाराष्ट्रातलं सूत्र फायनल झालं?
सगळं तुम्हाला कळेल.
ताई, ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न. 2019 निवडणुकीच्या अगदी तोंडावरती शरद पवारांना ईडीनं नोटीस पाठवलेली होती. त्यावेळी भाजपकडून यंत्रणांचा त्यावेळी भाजप यंत्रणांचा गैरवापर करते असा आरोप करण्यात आलेला होता.
लोकसभा नाही, विधानसभा.
आताही निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना अशा प्रकारच्या नोटीस येत आहेत. त्यावेळी हे समीकरण बदललं असं वाटतं का? कारण अजित पवार यांनी त्यावेळी अश्रू ढाळलेले होते आणि भाजपवरती आरोप केलेला होता. आता ते सत्तेसोबत आहेत.
10 वर्ष झालं मी हे सगळं बघते. मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना, इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते, कारण का त्यांच्या घरातल्या सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलेलं आहे. मग भुजबळ साहेब असतील, संजय राऊत साहेबांची आई असेल, देशमुख साहेबांच्या आमच्या वहिनी असतील, त्यांची मुलं लेकी सुना नातवंड असतील, नवाबभाईंच्या मुली लेकी सुना असतील, किती लोकांचं तुम्हाला सांगू. या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब, भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, राऊत साहेब, देशमुख साहेब, भुजबळ, किती तुम्हाला सांगू उदाहरणं, मुश्रीफ साहेब, या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले. अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे, अनेक वेळा आर्थर रोड जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत. त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि त्यांच्या संघर्षाचा काळ, हा त्यांचा दुःखाचा काळ जो होता, त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊलींनी मात केली, खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आता ती वेळ रोहितवर आलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण, जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय, हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही, देशात चाललंय.
ते सुनावणीच्या संदर्भात एक प्रश्न आहे की असं म्हटलं जात आहे की विधानसभा अध्यक्षांकडे जी चालू आहे ती असं चर्चा सुरू झालेली आहे की राष्ट्रवादीचा निकाल सुद्धा शिवसेनेसारखाच लागेल, त्याच्यामुळे पक्ष आणि चिन्ह दोन्ही जर अजित पवार गटाकडे गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण राहील का?
कुठल्या सुनावणीच्या? विधानसभाच्या.
पुढची निवडणूक कोणत्या चिन्हावरती आणि कोणत्या नावानिशी लढली जाईल?
तो थोडी प्रश्न असतो, हा थोडी प्रश्न असतो. आमचा पक्ष आहे, त्याच्यात काय? आदरणीय पवार साहेब 60 वर्षात 5 चिन्हांवर लढले. What's the problem?
मग यावेळी जर त्यांच्याकडे चिन्ह आणि पक्ष गेला तर?
बघूया ना, जाऊ तर दे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, मी नाही घाबरत कोणाला.
ताई,
Tai, considering
मी फक्त माझ्या आईला घाबरते, बाकी कोणाला नाही घाबरत.
मुंबई महानगरपालिकेशी संबंधित एक प्रश्न.
the situation,
मुंबई महानगरपालिकेतील गेल्या वर्षभरामध्ये 8,000 ठेवी या काढण्यात आल्या, असं 8,000 कोटींच्या ठेवी ज्या आहेत त्या काढण्यात आल्या असाही आरोप केला जातोय. या ठेवींवरती पंतप्रधानांचा किंवा भाजपचा डोळा आहे असे आरोप याआधी ठाकरे गटाने केलेला होता आणि आता 8,000 कोटींच्या ठेवी काढण्यात आलेल्या असल्याचं समोर आलेलं आहे.
हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, कारण का 8,000 कोटी रुपये हे कुणाचे वैयक्तिक नाही आहेत, हे या मुंबईच्या मायबाप जनतेचे आहेत. ते जर गायब झाले असतील तर ते कुठे झाले आणि त्याचा एक व्हाईट पेपर हा महाराष्ट्र सरकार आणि जे कोणी मंत्री, पालकमंत्री मुंबईचे आहेत किंवा कॉर्पोरेशन जे बघतात, ते जे कोणी मंत्री आहेत ज्यांच्याकडे ते युडीचं डिपार्टमेंट आहे, त्यांना उत्तर द्यावं लागेल महाराष्ट्राला.
Considering the situation in India Alliance, Mamata Banerjee seems to be unhappy after she was not invited for Nyay Yatra. Rather, she was not informed about the Nyay Yatra. Being an alliance partner, such kind of ignorance from the India Alliance partners. How do you think? Is it a start of parting ways from India Alliance?
तू पुढे तरी ये ना, मागे तरी जातो.
It's very hard for me to tell because this must have been some miscommunication between the Congress and the Trinamool Congress. So I think it would be most
Mamata Banerjee India आघाडीतून बाहेर पडलेल्या आहेत. ममता बॅनर्जी यांनी ही मोठी घोषणा देखील केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील ममता बॅनर्जी यांनी केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, इंडिया आघाडीला मोठा धक्का मानला जातोय. ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतून बाहेर पडल्या आहेत.
काँग्रेसची साधारण 14 जागांची मागणी होती, मात्र या ठिकाणी ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस पक्षाने फक्त 2 जागा यांना देऊ केल्या होत्या. खरं जर पाहिलं तर 1977 नंतर आणीबाणी नंतर पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसचं पतन व्हायला सुरुवात झाली. ते आतापर्यंत कधीही वरती येताना पाहायला मिळालं नाही. 2004 ला थोडाफार जागा मिळाल्या होत्या, मात्र त्या जागांचं सत्ता असं कधी दिसून आलं नाही. आणि या ठिकाणी डावे आणि काँग्रेस एकत्र येत असताना सातत्यानं तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये खट्टी उडताना पाहायला मिळते. दुसरीकडे ईडी आणि सीबीआयच्या अनेक अधिकाऱ्यांनी तृणमूल काँग्रेसवर ज्या पद्धतीने धाडी सुरू केल्या होत्या त्यावरती काँग्रेसचं म्हणणं असं होतं की तृणमूल काँग्रेसवर दबाव टाकला जात आहे आणि त्यांनी इंडिया आघाडीमध्ये सहभागी होऊ नये म्हणून हे सगळं सुरू आहे आणि ममता बॅनर्जी त्या दबावाला बळी पडतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुश करण्यासाठी हे सगळं केलं जाईल असं अधीर रंजन चौधरी जे काँग्रेसचे नेते आहेत आणि पश्चिम बंगालमधून येतात त्यांनी म्हटलं होतं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पाहिलं तर नक्की तृणमूल काँग्रेसने हा निर्णय का घेतला हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि जर आपण 2019चा निकाल पाहिला तर त्यामध्ये फक्त काँग्रेसला 2 जागा आल्या होत्या आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ममता बॅनर्जी यांच्या पक्षाला 22 जागा आल्या होत्या आणि भाजपला देखील मोठं यश पश्चिम बंगालमध्ये मिळालं होतं. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नक्की काय घडतंय हे पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर काँग्रेससाठी हा निश्चितपणे मोठा झटका आहे, कारण काँग्रेसला अजून 2-4 जागा.
नक्कीच शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.